नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पन्नास समूहदर्शक शब्द पाहणार आहोत. आंब्यांच्या झाडाची राई, द्राक्षाचा घड किंवा घोस, वाद्यांचा मेळ किंवा वृंद, झांजांचा काफिला, प्रश्नपत्रिकांचा संच, यात्रेकरूंचा जथा, खेळाडूंचा संघ, रुपयांची चवड, फुलझाडांचा ताटवा, भाकऱ्यांची चवड, करवंदांची जाळी, नोटांची थप्पी, पालेभाज्यांची गड्डी किंवा जुडी, पोत्यांची थप्पी, उंटांचा तांडा, माणसांचा जमाव, नोटांचे पुडके, किल्ल्यांचा जुडगा, मेंढ्यांचा कळप, केळ्यांचा घड, लमणांचा तांडा, पुस्तकांचा गठ्ठा, हरिणांचा कळप, वह्यांचा गठ्ठा, माकडांची टोळी, वेलींचा कुंज, पक्ष्यांचा थवा, प्रवाशांची झुंबड, उपकरणांचा संच, वारकऱ्यांची दिंडी, फुलांचा गुच्छ, गवताची पेंडी, लाकडाची मोळी, विटांचा ढीग, ऊसाची मोळी, मडक्याची उतरंड, गाईगुराचे खिल्लार, बांबूचे बेट, महिलांचे मंडळ, वस्तूंचा संच, मुलांचा घोळका, नाण्यांची चळत, विद्यार्थ्यांचा गट किंवा वर्ग, विमानांचा ताफा, गुलाबाचा ताटवा, नारळाचा ढीग, दुर्वाची जुडी, सैनिकाचे पथक किंवा तुकडी किंवा पलटण, मुंग्यांची रांग, पाठ्यपुस्तकांचा संच. व्हिडिओतील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.